गुड मॉर्निंग फ्रेंड, जय महाकाल. स्वागत आहे तुमच्या आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आज तुम्हाला आमची डेली रुटीन शेअर करणार आहे सकाळची. बघू मग आज आमची रुटीन काय आहे ते दाखवते मी तुम्हाला. चला.
सकाळी सर्वात प्रथम उठून मी देवघराचे पडदे उघडून घेतले व देवघरात देवांचे दर्शन घेऊन घेतले. सकाळची सुरुवात देवाच्या दर्शनापासून केली व त्यानंतर मी रात्री धुतलेले भांडे लावून घेतले. सकाळी पहिले मी व दीदी उठलेली असते, बाकी जण नंतरून उठता, पण मी सगळ्यांची चहा एक साथच ठेवून घेतली सकाळी. जोपर्यंत चहा गरम होते तोपर्यंत सगळेजण उठून जातात.
आता दीदी बी आल्या आहे बाहेर. आता बघू दीदींची बी रुटीन दाखवते मी तुम्हाला, दीदी काय करतात.
त्यानंतर मी बाहेरचं अंगण व वट्टान ते झाडून घेतलं. आम्ही आळीपाळीने कामं करतो, एक दिवस मी व एक दिवस दीदी झाडते.
सकाळ सकाळी असं मस्त पावसाचं वातावरण झालेलं आहे. दीदीकडनं बादली बी धरली जात नाही.
कैसा लगा मेरा मजाक?
झाडून झाल्यानंतर मी मस्त धुवून घेतलं व असं सडा बिडा मारून घेतला. आणि त्यानंतर दीदीने इथे उमरटची पूजा बिजा करून घेतली. त्यानंतर दीदीने इथे आमच्या दोघांसाठी चहा गाळली.
छान ते पिऊन झाली व त्यानंतर मिस्टर ते उठले. मग मी बेडरूमची साफसफाई करून घेतली.
त्यानंतर मी सर्व घर झाडून घेतलं. आज माझा झाडा पुसायचा नंबर होता व दीदीचा कपडे धुवायचा. मग मी घर झाडून पुसून घेतलं व दीदीने कपडे धुवून घेतले.
आज रविवार असल्या कारणामुळे आमचं अचानक बाहेर जायचं ठरलं, तर त्यामुळे ना दादा आणि मिस्टर त्यांनी प्लॅन केला की चंदनपुरीला जाऊ आणि आम्हाला देव बी भेटवायचे होते आमचे, तर आम्ही त्याच्यासाठी आता चंदनपुरीला चाललोय म्हणून आम्ही तयारी केली. घरून निघून गेलेलो आहे. आता आम्ही डिमार्ट जवळ आहे. आता आम्ही धुळे मालेगाव महामार्गावर आहोत. आम्ही दोघं व दादा आणि दीदीन ते बी आहे, ते थोडे मागे राहून गेलेले, ते येतील. आता आम्ही चाललोय चंदनपुरीला. तुम्हाला दाखवते मी चंदनपुरीला कसं आहे आणि आपला धुळ्याचा लळिंग किल्ला बी. हाय फ्रेंड्स, तर मिस्टर आणि मी आम्ही निघालोय चंदनपुरी जाण्यासाठी आणि पुढे दीदी आणि दादा ते बी आहेत दोघं जण सोबत. तर तुम्हाला दाखवते मी चंदनपुरी कशी. आज रविवार असल्या कारणामुळे आमचं बाहेर जायचा प्लॅनिंग, आम्हाला आपलं देव भेटवायचे होते म्हणून आम्ही निघालो चंदनपुरीला जायला. इतक्या लांब जायचं म्हटलं तर गाडीची पेटपूजा करावं लागेल. दादा बी आता गाडीची पेटपूजा करायला चालले आणि आता आम्ही बी गाडीची पेटपूजा करून मस्त मग निघू इथून टाकाटा. दीदी बघा, दीदी हा जो समोर दिसतोय हा आहे लळिंग किल्ला. किल्ल्यावर काम चालू होत आहे आता. अतिशय एखाद्या दिवशी ना किल्ल्याचा बी व्हिडिओ टाकेल. बघू शकता फ्रेंड, हा आहे आपल्या धुळ्याचा लळिंग किल्ला. किल्ला बी डेव्हलप होणार आहे आता. आज रविवार असल्यामुळे किल्ल्यावर बी गर्दी आहे, खूप लोक येतात. कोणी कोणी मस्त सहल येते शाळेची, कॉलेजचे मुलं मुली किंवा फॅमिली, भरपूरशी अशी गर्दी राहते रविवारी. आणि त्याच्याच बाजूला आहे लांडोर बंगला. लांडोर बंगल्याला बी रविवार असल्या कारणामुळे गर्दी राहते. हा आहे ना फ्रेंड्स, हा लळिंगचा छोटासा असा घाट आहे. थोडाफार आमच्याकडे पाऊस पडून गेल्या कारणामुळे मस्त असे हिरवे हिरवी झाडं, डोंगरावर अतिशय छान दिसतंय. आणि नॉर्मल कधी पावसाचं वातावरण होत आहे तर कधी ऊन. तर फ्रेंड, हे आहे झोडग्याचा मानकेश्वर महादेव मंदिर आहे. हे मंदिराचा देखील मी व्लॉग टाकलेला आहे. हे मंदिर हे हेमाडपंथी आहे आणि अतिशय जुनं असल्यामुळे या मंदिराची रचना दगडी का दगडी
याच्यात केलेली आहे. आता आम्ही चंदनपुरी गावामध्ये येऊन गेलेलो आहे. आता
हा घेऊन येते. एकादशी रविवार आहे आज. दहा रुपयाचा.
काय
आता मंदिराजवळ आलो आम्ही, मंदिराच्या बाहेर परिसरामध्ये. बघा, गर्दी नाही पण एवढी तरी बी. मंदिराच्या बाहेर.
आम्ही घरूनही देव आणले होते, आता देवांची देखील भेट घडवून घेणार आहे.
आम्ही तिथे गेल्यावर देव नीट लावून घेतले व आम्ही गेलो मंदिराच्या गाभाऱ्यात. तर मी तुम्हाला दाखवते मंदिरामध्ये खंडेरायांची मूर्ती कशी आहे बानुबाई सोबत.
मंदिरात दर्शन घेऊन झालंय, आता मंदिराच्या बाहेर आलोय. इथे आम्हाला आता देवाची तळी भरून घ्यायची.
तर फ्रेंड्स, आपल्याला ना चल भावा सिटी मधला रामा भेटलेला आहे चंदनपुरीमध्ये. रामा इथे वाद्याचं काम करतोय, तर मिस्टर त्यांच्याशी बोलताय, दादा ते बी. फायनली आता आमचं दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे. आता आम्ही चंदनपुरीवरून निघालोय घरी जाण्यासाठी. आणि चल भावा सिटीतला झी मराठीवरचा आम्हाला इथे रामा देखील भेटला होता. तो इथे ना चंदनपुरीमध्ये वाद्याचं काम करतो. तुम्ही त्याचा चंदनपुरीमधला विशोध बघितलाच असेल. मागे दादा आणि दिदी येत आहे. हो, या ठिकाणी आम्ही पाणीची बॉटल घ्यायला थांबलो होतो. दिदी त्यांना ताण लागली होती म्हणून. तर देवदर्शन झालं, आपली गाडीची पेटपूजा झाली होती जाताना. आता आम्हाला बी भूक लागली, तर आपल्या पोटाची पेटपूजा करायला आम्ही आलोय हॉटेल सिमला. आमची ऑर्डर येऊन गेलेली आहे आता. तर आम्ही इथे जेवण करतोय शांततेवर. तर फायनली आता आम्ही चंदनपुरी जाऊन आलेलो आहे. तर तुम्हाला आजचा आपला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.